येते. राज्यातील रिक्त असलेल्या सुमारे 11,000 पदांपैकी 5,500 प्राध्यापक पदं भरण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी ही माहिती दिली आहे. राज्यातील महाविद्यालयांबरोबरच विद्यापीठ कॅम्पसमध्येही 700 प्राध्यापकांची भरती होणार आहे. राज्यातील विद्यापीठं आणि महाविद्यालयांमधील रिक्त असलेल्या प्राध्यापकांच्या जागा भरण्याबाबत राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेली प्राध्यापक भरती आता सुरू होणार आहे.
दिवशी GR काढूनच मी आलो. आजच आम्ही GR काढला. विद्यापीठ कॅम्पसमधील 700 प्राध्यापकांची भरती ही 2 वर्ष आधीचे राज्यपाल आता उपराष्ट्रपती झाले यांनी 80-20 नावाचा एक आग्रह धरला, जो युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनच्या नियमामध्ये बसत नव्हता. मग त्याची PhD कोणत्या विद्यापीठाची आहे असे बरेच मार्क्स आहेत आणि 40 मार्क्स हे त्या कॉलेजेसच्या इंटरव्ह्यूला असं फायनली सँक्शन झालं. त्यामुळे तो GR बहुतेक आज मी सही करून आलो, निघाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.